गुड मॉर्निंग मंडळी, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता सकाळची प्रहर, सूर्यनारायण प्रभू भगवान की जय. इथं मंदिराचं कळस तुम्हाला दिसतंय. आम्ही कुठे आहोत नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल.
तर शिर्डी साईबाबा शनिशिंगणापूर या देवस्थानाचे दर्शन करून आम्ही आलो येवला इथे. तर तुम्ही बघू शकता ही आहे सकाळची प्रहर आणि खूप अतिशय रम्य सुखद वातावरण आहे इथे. काल आम्ही खूपच थकून गेलो, त्याच्यामुळं पुढचं पुढे काय आपल्याला शूट करायला आपल्याला भेटलंच नाही. तर खरंच छान झोप झालेली आहे आता आणि ती खूप गरजेची होती, कारण की क-, क-, कमीत कमी आहे ना चार पाच तास आपलं ट्रॅव्हलिंग होतं, त्याच्यामुळं, अम, खूपच कंटाळलेलो आणि आम्ही लवकरच झोपी गेलो. तर अल-, सकाळी उठल्या उठल्या मला आपल्या मुलांची धमालच दिसून आली आणि श्रुतिका गेली होती चॉकलेट आणायला आणि तुम्ही इथं बघू शकता की मुलं दोरीखाली सोडलेत आणि श्रुतिका चॉकलेट बांधून देते मुलांना आणि ती त्यांची धमाल, तो एन्जॉयमेंट खरंच एक युनिक होता. तर काल खूपच ट्रॅव्हलिंग झाल्यामुळं खरंच आम्ही सगळेच कंटाळलेलो होतो, म्हणून म्हटलं की आज कुठे बाहेर जायचं नाही आणि आम्ही पुन्हा एकदा दिवसभर आराम केला. पण आपल्याला खूप काही गोष्टी कव्हर करायचे होते. आराम झाल्यानंतर आम्ही निघालो श्री क्षेत्र जगदंबा देवस्थान kotamgaon इथे. चला तुम्ही पण आमच्यासोबत, अ, श्री जगदंबा देवीचं आपण सगळे मिळून दर्शन घेऊया.
तर आता आम्ही येवला इथे जगदंबा माता मंदिर इथे आलो. तर गाडी पार्क केलेली आहे आणि इथे एंट्री. तुम्ही मंदिर बघू शकता, भव्य दिव्य मंदिर आहे, सभामंडप आहे आणि मंदिराच्या समोर बरोबर मोठं पटांगण आहे.
हाकेच्या अंतरावर असल्यामुळं आम्ही लवकरच देवीच्या मंदिराच्या आवारात आम्ही पोहोचलो. तुम्ही बघू शकता भव्य दिव्य सभामंडप श्री जगदंबा माता मंदिर. kotamgaon जगदंबा देवी नाशिक जिल्ह्यात देवीचे विविध स्थाने पाहायला मिळत असून येवला तालुक्यातील kotamgaon येथील जगदंबा माता प्रसिद्ध आहे. सप्तशृंगी, माहूर, तुळजापूर या तिन्हीचे उगमस्थान कोटमगावाची जगदंबा माता अशी या देवीची आख्यायिका आहे. येवला शहरापासून केवळ हाकेच्या अंतरावर असलेले भाविकांचे श्रद्धास्थान म्हणजेच कोटमगावची जगदंबा. हे देवस्थान अतिशय जागरूक व जाज्वल म्हणून परिचित आहे. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिन्ही देवींचे एक रूप असलेले स्थान म्हणजेच येवला तालुक्यातील कोटमगावाची जगदंबा होय. श्री क्षेत्र जगदंबा देवस्थान kotamgaon हे सेनापती तात्या टोपेंची जन्मभूमी म्हणून येवला शहराची ओळख आहे.
याच येवला शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर kotamgaon असून मुख्य रस्त्यापासून जवळच उजव्या बाजूला नाशिक औरंगाबाद राज्य राज्य महामार्ग लगत नारंदी नदी काठावर जगदंबा मातेचे मंदिर वसलेले आहे. कोटमगावाची देवी जागृत असून ही देवी नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्री क्षेत्र जगदंबा देवस्थान kotamgaon येथे मातेची स्वयंभू तीन फूट उंचीची शेंदूर लेपित मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेते. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती हे तिन्ही रूप एकाच ठिकाणी पाहावयास मिळत असल्याने येथे विशेष महत्त्व आहे. सप्तशृंगी, माहूर व तुळजापूर या तिन्ही क्षेत्रांचे उगमस्थान कोटमगावाची जगदंबा माता. तरी काहींच्या मते ही महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिन्हीचे एकरूप आहे.
हम्म हम्म, चल. हम्म, पळ. वन वन टू थ्री. <laughs>
तर तुम्ही आता मनूची धमाल बघितली आतमध्ये. त्याचबरोबर आता आम्ही निघालो कोटमगाववरून घरी जायलासाठी.
रडायली अजून परत. हं?
तर मनू बघा अजूनसुद्धा मस्ती करतोय.
होय, गय गय करायला असते.
आम्ही घरी पोचल्यानंतर आकाशने आम्हाला सर्वांना हॉटेलमध्ये घेऊन गेलं. तर तुम्ही हॉटेलमध्ये बघू शकता तर तुम्ही हॉटेलमध्ये बघू शकता मनू कसं ग्लास असं एकावर एक चढवतोय. छान होतं हॉटेल, गार्डन टाईप होतं. आणि सारंगीला खूप झोप येत होती, तर त्यामुळं ती माझ्या मांडीवरच होती. आणि से आ आजूबाजूचा तुम्ही परिसर बघू शकता, पूर्ण कसं हिरवळ आहे आणि तिथं मांजरी पण भरपूर होते. छान होतं हॉटेल, त्यामुळं पोरं जरा रमले. त्याचबरोबर सारंगीला झोप येत होती, त्यामुळं ती जेवत नव्हती लवकर. तर काकांच्या ओळखीचे वेटर असल्यामुळं त्यांनी त्यांना कांच्या कांच्या केल्यामुळं आम्ही सारंगीला एक कांच्या कांच्या म्हणून चिडवून ना मस्त आम्ही खाऊ घातलेलं आहे कसं तर करून. तर आम्ही स्टार्टर मागवलं होतं, जे बेबीकॉर्न होतं. सारंगी झोपेत होती, झोपत होती, तर तिला न झोपवता तिला खाऊ घालण्यासाठी काकांनी वेटरला आहे ना एक नाव ठेवलं होतं कांचा म्हणून. तर आम्ही त्याला असं कांचा कांचा हाक मारून ना मस्त सारंगीला असं खाऊ घातलेलं आहे. त्यामुळं सारंगी जरा तरी जेवली. तर बघू शकता खूप छान जेवण होतं आणि मस्त वाटलं. तर सारंगी आणि सारंग कसे मांजरला बघत बघत खातायत. मांजर आली मम्मी, पिल्लू मांजर आली, हे आलं ते आलं असं सांगत त्यांनी दोघं जेवले कसे तरी करून. खूप मज्जा आली, मस्त धमाल केली आम्ही. तर इथं आकाश आणि मावशी बघू शकता तुम्ही, ते सगळे पण सारंगीला हे कर सारंगी ते कर, अमकं आणायचं का तमकं सगळं क म्हणजे म्हणत होते. सगळ्यांची चेष्टा मस्करी मस्त चालली होती.
तर आता जेवण झाल्यानंतर बाजारपेठ जवळ असल्यामुळं आकाशने पोरांना ड्रेस घेण्यासाठी आम्हाला घेऊन गेलं. तर बघू शकता सारंगी आणि सारंगला आम्ही ट्रायल मारलं, ड्रेसचं ट्रायल केलं. आणि त्याचबरोबर सारंग आणि सारंगीला सारंग सारंगीला आम्ही ड्रेस ट्रायल केला दोन तीन. तर त्यातलं पोरांना पण जे आवडलं ते आम्ही घेतलं. आकाशसुद्धा मदत करत होता मला त्याला घालण्यासाठी ड्रेस सारंगला. आणि त्याचबरोबर दोन तीन आव म्हणजे सा आकाशला अजून एक वेगळा पण आवडला होता, पण तो आम्ही म्हटलं की नको बेल्टवाला, हे पोरं कसं ओढून खराब करतील, त्यामुळं आम्ही तो नाही घेतला, हाच घेतला. तर तुम्ही बघू शकता आम्ही कोणता ड्रेस घेतला आहे ते आम्ही तुम्हाला नंतर नक्कीच दाखवू. तर असे नवीन दोन्ही प्रकारचे आम्ही ड्रेस घालून बघितले. आकाश बघा सारंगला म्हणजे घालून बघतोय तो बेल्टवाला ड्रेस, जो त्याला पण खूप आवडला होता आणि आम्हाला पण आवडला होता. पण आम्ही का बरं नाही घेतला, कारण की ते बेल्ट समोर असल्यामुळं सारंग ओढून ओढून खराब करू शकतो आणि एकदा बेल्ट खराब झाला तर मग नंतर नसतं छान वाटलं ते तसंच. त्यामुळे ते बघा आत्ताच तो ओढतोय <laughs> त्यामुळं आम्ही तो कॅन्सल केला आणि मग दुसरा घेतला. ते तात्पुरती पोरांना मजा वाटती, नवीन नवीन असलं की ते ओढून ओढून खराब करून टाकतील, मग मग आम्ही तो नाही घेतला आणि दुसराच घेतला. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आकाशने दोन्ही सारंगला आणि सारंगीला ड्रेस घेतलेले आहे आणि खूप छान होते ड्रेस आणि दुकानसुद्धा खूप छान होतं. वर, वर म्हणजे वर मुलींसाठी होतं आणि खाली मुलांसाठी होतं, मस्त होतं, व्यवस्थित ट्रायल रूम वगैरे छान होते दुकान. दोन्ही सारंग आणि सारंगीला त्यांच्या आवडीचे ड्रेस घेऊन दिलेले आहे. आम्ही ड्रेस घेऊन घरी आल्यानंतर आम्ही बाळाशी व्हिडिओ कॉलवर बोलतोय. तर सारंग आणि सारंगी कसे बाळाला बघतायत बघा. तो सारंग बाळासुद्धा आम्हाला घे घेता का काय असं वाटत होतं त्याला मोबाईलमधून. तर ते माहेरी गेली होती, त्यामुळं आकाशची बायको म्हणजे सुरभी माहेरी गेल्यामुळं आम्हाला बाळाची भेट नाही झाली. तर आम्ही असंच व्हिडिओ कॉलवर बाळाला बघितलेलं आहे आणि बाळ पण तिकडून मला घेता का काय असं वाटलं त्या बाळाला, त्यामुळं आम्हाला पण खूप छान वाटलं बाळाशी सारंग सारंगी पण बघितले, बोलले. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला येवल्यातली आम्ही येवल्यातल्या दिवसभरात काय काय केलं, सकाळ त्यामध्ये तुम्हाला सकाळची प्रहर, दुपारी आम्ही आराम केला आणि त्याचबरोबर संध्याकाळी आम्ही कोटमगावच्या देवीला गेलो. त्यानंतर आकाशने हॉटेलमध्ये घेऊन गेला आणि मग पोरांसाठी कपड्याची शॉपिंग केली आणि त्याचनंतर मग आमचा बाळासोबतचा व्हिडिओ कॉल झाला. अशा प्रकारे आमचा आजचा दिनक्रम होता. तर तो तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सपोर्ट करा. स्वतःची काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. चलो बाय.